MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
येरवडा मध्यवर्ती कारागृह अधीक्षकांच्या घराच्या बाहेर वडाचे मोठे भले झाड कोसळल्याने नागरिक धोकादायक पद्धतीने वाट काढताना. पुणे येथील येरवडा मध्यवर्ती कारागृह अधीक्षक साहेब यांच्या निवासस्थानाच्या बाहेर वडाचे मोठे भले झाड कोसळल्याने अग्निशामक दलाला येऊन पाचारण करावे लागले व त्याचबरोबर मनपाचे काही लोक झाडाला कापून साईडला घेत असताना दुचाकी वाहन धोकादायक पद्धतीने वाट काढताना दिसत आहे. दुचाकी वाहने धोकादायक पद्धतीने वाट काढताना झाड साईडला घेणाऱ्या मजुरांबरोबर त्यांचे वाद झाले. दुचाकी वाहन चालक स्वतःच्या हाताने झाडांच्या फांद्या साईडला घेऊन वाट काढताना मजुरांबरोबर त्यांचे वाद झाले. वाद होत असल्याने त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांना पाचारण करावे लागले. तसेच काही नागरिकांचे पोलिसांबरोबर वाद झाल्याचे आपण पाहू शकता.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.